रेणुका, आंदोलन जे आहे ते सुद्धा आहे आज पहिल्याच दिवशी आणि विदर्भवादी जे आहेत ते आंदोलन करणार आहेत. त्यामुळे विदर्भाच्या 11ही जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन आहे. सभागृहाच्या आतमध्ये जर आपण पाहिलं की ज्या पद्धतीनं विविध विषयांवरती विरोधक जे आहे ते सरकारला घेरणार आहे, सिडकोपासून ते शेतकऱ्यांच्या प्रश्नापर्यंत. पण सभागृहाच्या बाहेर आज नागपूर बंदचा आवाज जो आहे तो घुमणार आहे. आणि माझ्यासोबत विदर्भवादी आहेत जे नागपुरातून 4 विविध मोर्चे घेऊन या ठिकाणी, ज्या ठिकाणी आता बर्डीवरती उभा आहे महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ, त्या ठिकाणी येणार आहेत. आणि यापूर्वी 2 आंदोलनं मोठी झाली आहेत, त्यामुळे आजचं आंदोलनही कसं असेल याकडे लक्ष लागलेलं आहे. विदर्भवादी माझ्यासोबत आहेत आणि त्यांचा मुळातच या पावसाळी अधिवेशनाला विरोध आहे. विदर्भाचं अधिवेशन द्या, स्वतंत्र अधिवेशन द्या, महाराष्ट्राचं अधिवेशन नको, ही त्यांची मागणी आहे. रामभाऊ नेवले आपल्यासोबत, त्यांना विचारूया. रामभाऊ, काय सांगाल, विरोधाचं मूळ कारण काय?
स्वतंत्र विदर्भ राज्यासाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीने आज महाराष्ट्राची उपराजधानी मात्र विदर्भाची राजधानी नागपूर शहर हे बंद करण्याचं ठरवलेलं आहे, बंद करण्याचं आव्हान दिलेलं आहे. कारण आम्हाला या ठिकाणी आता महाराष्ट्राचं कोणतेही अधिवेशन नको, महाराष्ट्र राज्याचं पावसाळी अधिवेशन नको, हिवाळी नको, उन्हाळी नको. आमचा तुटपुंजी जो काही कर्ज घेऊन जो विकास करण्याच्या गोष्टी हे सरकार करते तेही नको, कारण ते होणार नाही आहे. आणि म्हणून या महाराष्ट्र सरकारच्या या अधिवेशनाला विरोध करण्यासाठी तसंच भाजपाने आम्हाला आश्वासन दिलं होतं, पण ते आश्वासन हवेत विरलं, त्यांचाही निषेध करण्यासाठी आज आम्ही बंद पाळतो आहे.
भाऊ तुम्ही सांगा, किती मोर्चे येणार आहे, कुठून कुठून येणार आहे, आव्हान काय तुमचं?
पूर्ण 11 जिल्ह्यातून आमचे मोर्चे येणार आहे. यामध्ये प्रत्येक जागी जिथे व्यापारपेठ आहे त्या प्रत्येक व्यापारपेठेत 2-2 जिल्हे राहतील आणि व्यापारपेठ बंद पाडायची हे आमचा ध्येय आहे. आणि पुष्कळशे लोक स्वमनाने आम्हाला साथ देऊन राहिले विदर्भाकरिता. आणि जे आश्वासन या नेत्यांनी आम्हाला दिले होते, जे आज सत्तेवर आहे ते, आणि ते आमच्याबरोबर आंदोलनातही होते, ते आज विसरले. ज्याच्यासाठी कधी आंदोलनं नाही झाले, मेट्रो ट्रेन वगैरे सारखे कधी आंदोलनं नाही झाले, सिमेंट रोडसाठी नाही झाले, ते त्या गोष्टी करून राहिले. आणि जनता आणि व्यापारी आम्हाला इतके भयंकर नाराज दिसले, कारण की ते प्लॅस्टिक बंदचा जो कायदा काढला त्यात तर लोक म्हणजे एखादा आम्हालाही प्लॅस्टिक प्रचार करत असताना प्लॅस्टिकचे ऑफिसर समजले ते आणि स्वतः ताला लावून दुकानात चालले. मग त्यांना सांगितलं की आम्ही आंदोलनकारी आहोत, आम्ही काही कोणी इन्स्पेक्टर वगैरे नाही आहोत प्लॅस्टिक रोखण्यासाठी. तर अशा प्रकारे GSTमुळे, नोटबंदीमुळे असे घाबरलेले लोक आहे. आणि या कर्जबाजारी महाराष्ट्रात राहण्यापेक्षा आम्ही स्वतंत्र विदर्भ राज्य मिळावं हे याच्यासाठी लढत आहोत. आणि आम्ही याच्या आधी विधानसभेवर झेंडे लावलेले आहे आणि आम्ही घोषणाही केलेली आहे का याच्यानंतर आम्ही महाराष्ट्राचं अधिवेशन भरू देणार नाही. ही पावसाळी अधिवेशन म्हणजे निव्वळ जनतेची लूट आहे.